नमस्कार, Prakash on Basics आपलं स्वागत आहे. मी प्रकाश जोग. गेल्या वेळेस आपण अग्निसंस्काराची ओळख करून घेतली. आता अंत्येष्टीचा दुसरा भाग म्हणजे अस्थिसंचय आणि श्राद्ध कर्म हे भाग आपण बघूया. कल्पसूत्रानुसार अस्थिसंचय कृष्ण पक्षातील दशमीनंतर किंवा एखाद्या विषम तिथीस करावं असं म्हटलंय. आता अर्थात तिसऱ्या दिवशी अस्थि गोळा करण्याची प्रथा आहे. या काळासाठी त्या काळी विशेष भांडी सांगितलेली असायची. मातीची, पुरुष किंवा स्त्रीच्या आकाराची, त्या त्याप्रमाणे अशा प्रकारचे अस्थिकलश वापरले जात असत. काही ठिकाणी ही भांडी लाकडाची असावी असाही उल्लेख आहे. अस्थिसंचय फक्त वृद्ध पुरुषांनीच करावा असा संकेत आहे. मग त्यांनी जिथे क्रियाकर्म केलेलं असेल त्या स्थानाभोवती उलट्या प्रदक्षिणा घालाव्यात, पाणी आणि दूध शिंपडावं, अंगठा आणि तर्जनीनी अस्थी उचलायच्या, पण त्याही उचलताना पायापासून शेवटी डोक्यापर्यंत अशा उचलून त्या भांड्यात किंवा कलशात टाकायच्या आणि मग विधिवत जिथे पावसाचं पाणी किंवा इतर घाण पाणी एकत्र होणार नाही अशा ठिकाणी हा कलश पुरावा असा संकेत आहे. नदी तीरावर किंवा मोठ्या झाडावर जवळ ही पुरावं आणि मागे न बघता घरी जावं. तीर्थक्षेत्री अस्थि विसर्जनाची प्रथा ही नंतरच्या काळातली आहे असं डॉक्टर डांगे यांनी आपल्या ग्रंथात म्हटलंय. मग घरी गेल्यानंतर नखं काढावीत, केस कापावेत, अंघोळ करावी, म्हणजे शुद्धीकरण करावं आणि नंतर शांतिकर्म करावं. मृत्यूची पापदृष्टी घरावर राहू नये म्हणून हे करायचंय. आणखीन एक विधी तिथे सांगितलेला आहे बरं का. तो तिथले तो जो अग्नी दिला आहे त्या अग्नीची प्रार्थना आहे आणि त्याला परिधी कर्म असं म्हटलं म्हटलं जातं. आणि मग हे परिधी कर्म झाल्यानंतर घरी पोचायचं, स्नान करायचं, केस कापायचे आणि मुळात आपल्या घरातली जी अग्नी होते ते परत प्रज्वलित करायचे. सर्वांनी, नातेवाईकांनी आणि घरातल्या लोकांनी रात्रभर मृताच्या आठवणी सांगाव्यात, ऐकाव्यात आणि सकाळी सूर्यसुक्ताचं पठण करावं असं शास्त्रात सांगितलं आहे. हा पहिला भाग झाला. आता पुढचा भाग म्हणजे श्राद्ध कर्म. यातले मंत्र हे गुरुजी तिथे त्या त्या काळात सांगतातच, बाकीचे विधानं जी आहेत तेही सांगतात. तो सर्व भाग सोडून काय क्रिया आहेत आणि काय त्यांचा अर्थ आहे ह्याच्याकडे मी येतो. श्रद्धेने केलेलं ते श्राद्ध, आणि ते मृतासाठीच असलं पाहिजे असं नाही. कारण मंगल प्रसंगी म्हणजे पुत्रजन्म किंवा लग्नाच्या वेळेस ही नांदी श्राद्ध केलं जातं, कारण आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद घेणं हा त्यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. श्राद्ध कर्म करताना शुचिर्भूत होऊन ते केलं पाहिजे असा नियम आहे. मृतासाठी जेव्हा असं श्राद्ध कर्म केलं जातं तेव्हा त्याच्यात दोन भाग पाडलेले आहेत. पहिल्याला एकोद्दिष्ट, म्हणजे एकच उद्दिष्ट असलेलं अर्थात असं श्राद्ध हे फक्त त्या मृत व्यक्तीसाठी असतं. आणि दुसरं म्हणजे पार्वण श्राद्ध, जे मृत व्यक्तीचे लगेचचे पूर्वज असतील त्याच्या त्यांच्यासाठीचं श्राद्ध.
ज्या दिवशी अस्थि गोळा केलेल्या असतील त्या दिवशी एकोद्दिष्ट श्राद्ध हे त्या व्यक्तीसाठीच केलं जातं. नंतरचा श्राद्धाचा भाग हा सपिंडीकरण या क्रियेसाठी आहे. याचा मुळात अर्थ सगळ्यांचं शरीर एक करणं, समान करणं म्हणजे सपिंडीकरण. मग काय याचा जरा सिम्बॉलिकली पण विचार करू. समजा एक्स या व्यक्तीचे वडील ए यांचं निधन झालंय, मग त्यांच्या तीन आधीच्या पिढ्या बी सी अँड डी, म्हणजे बी म्हणजे त्यांचे वडील, त्यांचे आजोबा आणि त्यांचे पणजोबा, हे लगेचचे वरचे पितर, यांचं सपिंडीकरण करण्यासाठीच हे श्राद्ध. त्यांना एकमेकांच्यात विलीन करायचं, ए च प्रेतत्व नश्वर करून त्याला पितृपद द्यायचं, ही त्याच्यातली भावना आहे. मग त्या दिवशी सुचिरभूत होऊन, म्हणजे त्या दिवशी म्हणजे तेराव्या दिवशी चार पात्र घेतली जातात आणि चार कणकीचे किंवा भाताचे गोळे घेतले जातात. ह्या पात्रात बरेच वेळा छोटी छोटी मडकी असतात, त्याच्यात पाणी घेतलं जातं. चार ए बी सी आणि डी यांच्यासाठी. ए म्हणजे मृत व्यक्ती, बी सी आणि डी म्हणजे त्याचे त्यांचे वडील, आजोबा आणि पणजोबा. मग एच्या पात्रातलं पाणी हे बी सी आणि डी मध्ये मर्ज केलं जातं किंवा ओतून टाकलं जातं आणि एचा जो पिंड आहे भाताचा किंवा कणकेचा, हा बी सी आणि डी यांच्या पिंडात मिसळून टाकला जातो आणि परत त्यांचे तीन नवीन भाग केले जातात. हे सपिंडीकरण म्हणजे मृत व्यक्ती ही त्याच्या आधीच्या आणि वरच्या पितरांमध्ये समाविष्ट झाली. त्यामुळे एकोद्दिष्ट हे पहिलं आणि सपिंडीकरण हे दुसरं पार्वण श्राद्ध.
मग हे त्याच्यानंतर पार्वण श्राद्ध हे मृत्युतिथीला आणि सर्व पितृ अमावस्येलाही केलं जातं. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत पितृपक्षाचा काळ असतो, त्या काळात हे सर्व केलं जातं. ह्याच्या मागच्या आणखीन काही गोष्टींचा विचार केला पाहिजे. आत्म्याला मर्त्यलोकीचे पाश तोडून मोकळं व्हायला तेरा दिवस लागतात अशी आपल्याकडची धारणा आहे. त्यामुळे तेरा दिवसांसाठी हे सर्व कार्य केलं जातं. ह्याच्यामध्ये एक दहाव्या दिवशीचा विधी, याला दशक्रिया विधी असं म्हटलं जातं. ह्यात दोन भाग आहेत. पहिला म्हणजे तिलांजली. ही तिलांजली सर्व आप्तेष्ट आणि जवळचे नातेवाईक यांनी देणं अपेक्षित आहे. काळे तीळ आणि पाणी एकत्र करून तो जो अश्म म्हणजे खडा फोडण्यासाठी वापरला होता तो खाली ठेवून पात्रात ठेवून त्याच्यावर हे हा पाण्याची धार सोडणं अंगठ्यावरून, ही पद्धत आहे. तिलांजली दिली म्हणजे आमची तुमच्यातली अडकून बसलेली गुंतवणूक जी आहे ती सुटली किंवा सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करतो, अशी ह्याच्या मागची भावना आहे. ह्याला जोडून आणखीन एक विधी बरेच वेळा केला जातो आणि याला काक स्पर्श असं म्हटलं जातं. काक म्हणजे कावळा, स्पर्श म्हणजे टेकणं किंवा स्पर्श करणं. हा विधी असलेल्या घरातल्या लोकांसाठी आणि मृत व्यक्ती यांच्या परस्पर संबंधांना वेगळं वळण देणारा असा आहे. मृत व्यक्तीच्या काही इच्छा आकांक्षा अपूर्ण राहिल्या असल्या तर तो आत्मा या कावळ्याद्वारे हा निरोप आपल्या आप्तेष्टांपर्यंत पोहोचवतो, अशी भावना आहे. पिंड किंवा शिजवलेला भात, अन्न हे एखाद्या मोकळ्या उच्चस्थानी ठेवलं जातं आणि सर्व आप्तेष्ट वाट पाहतात की कावळा येऊन कधी याला स्पर्श करेल. जर कावळ्याने स्पर्श केला तर त्या माणसाला सद्गती मिळाली, त्याच्या कुठल्याही अक्षा इच्छा आकांक्षा अपूर्ण राहिल्या नाहीत असं मानलं जातं.
जर या इच्छा अपूर्ण असतील तर मृतात्मा या कावळ्याला स्पर्श करू देत नाही. अशा स्थितीत दोन पर्याय. जवळच्या नातेवाईकांनी याच्या काय अपेक्षा असतील याचा विचार करून त्या पूर्ण करण्याचं वचन मोकळेपणे सर्वांसमोर देणं अपेक्षित आहे आणि याच्यानंतर काकस्पर्श होईल याची प्रार्थना करणं. अनेक तास होऊन सुद्धा जर काकस्पर्श झाला नाही तर त्याला शास्त्रात दर्भाचा कावळा करून शिवणं हा पर्याय दिलेला आहे. अंधश्रद्धा आहेत का आपण ठरवायचं. माझा स्वतःचा अनुभव यावर अतिशय विश्वासपूर्ण असा आणि विश्वास दृढ करणारा असा आहे. हा प्रत्येकाचा स्वतःचा अनुभव आहे, त्यामुळे त्याप्रमाणे याच्याकडे बघावं. प्रत्येक वेळेस घरी आल्यानंतर परत शुचिर्भूत होणं अपेक्षित आहे. तेरा दिवसांचे सर्व विधी संपल्यानंतर गृहशांत आणि उदकशांत ही बहुतेक चौदाव्या दिवशी केली जाते. घर शुद्ध करणं, पापग्रहण, पापदृष्टी नाहीशी करणं, जलशुद्धीकरण करणं हा त्यातला भाग आहे. शांती मंत्र म्हणणं हा त्यातला भाग आहे. आणि याच्यानंतर चौदा दिवसांनंतर घरातल्या लोकांनी सर्व भावना सांभाळून परत दैनंदिन व्यवहाराकडे वळावं आणि आपले व्यवहार परत सुरू करावे असा संकेत आहे. मग हे पितरांचं होतं काय? तर छांदोग्य उपनिषदात असं म्हटलंय की पितरांचा स्वतःचा एक गण असतो आणि ते सूर्यकिरणातील प्रकाश तत्वात मिसळलेले असतात. याचा अर्थ सरळ आहे की ते दरवेळेस सूर्यकिरणांबरोबर तुमच्या घरी तुमच्या तुमच्यावर पडणार आहेत, त्यांची कृपा तुम दृष्टी तुमच्यावर असणार आहे. ते स्नेहमय, कृपादृष्टी असणारे हितचिंतक असतात. ऋग्वेदात अनेक ठिकाणी पितरांना आवाहन करून त्यांचं सहाय्य अपेक्षित असल्याचं म्हटलंय.
असे हे आपले पितर आणि अशी ही मृत व्यक्तीची पितरांमध्ये रूपांतर होण्याची प्रक्रिया, असा हा शेवटचा सोळावा संस्कार. गर्भदानापासनं मृत संस्कारापर्यंत सोळा महत्वाचे संस्कार, त्याची चर्चा मी केली. जन्माआधीपासून मृत्यूपर्यंत चालणारा हे एक अविरत चक्र आहे. या संस्काराचा उद्देश प्रत्येकावर संस्कार करून त्याच्यात न चुकता चांगला बदल घडवून आणणं हा उद्देश आहे. आपलं जगणं निरामय, सुयोग्य, धर्माधिष्ठित, नैतिक, सामाजिक मूल्य जपणारं, बांधिलकी असणारं असं व्हावं यासाठीचे म्हणून हे संस्कार. हळूहळू काळाप्रमाणे हे संस्कारांचं प्रमाण कमी होत चाललंय, करण्याचे प्रमाण कमी होत चाललंय. पण त्यांचं एकदा महत्त्व समजलं की हे संस्कार केले पाहिजेत, त्याच्या मागची भावना जोपासली पाहिजे, हे आपल्या सगळ्यांना सहज लक्षात येण्यासारखं आहे. आपले स्वतःचे किती संस्कार झाले, किती राहिले, हे आपलं आपण प्रत्येकाने तपासून बघा बघायचं आहे. आपल्या आजूबाजूच्या लोकांच्या संस्कारांकडेही लक्ष द्यावं, ते होतात तेव्हा ते काय काय केले जातात आणि त्याचा उद्देश त्यांना माहिती आहे का नाही हेही तपासून बघा. मी सर्व संस्कारांची चर्चा इथे थांबवतो. यातले मंत्राचा भाग मी सोडून दिलेला आहे. अर्थ सांगणं, बाकीच्या गोष्टी हा क्रियाकर्माचा भाग आहे, तो आपण बाजूला ठेवूया. संस्कारांनंतरही बाकी बऱ्याच गोष्टी शिकायच्या आहेत, त्याच्याकडेही वळलं पाहिजे. मी तुम्हाला ही माहिती दिली ती तुम्हाला जर आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिचितांना सांगा. या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल दाब आयकॉन दाबलात तर तुम्हाला पुढच्या लेक्चर्सबद्दलची ही माहिती मिळेल. या माहितीचा उपयोग स्वतःसाठी, आपल्या आप्तेष्टांसाठी करून घ्या. आपल्या स्वतःच्या ज्ञानात वृद्धी करा. भारतीय संस्कृतीबद्दल अनेक गोष्टींबद्दल बोलायचं आहे, त्यातल्या काही नवीन भागांकडे आपण वळूया पुढच्या वेळेसपासून. तोपर्यंत नमस्कार.